शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प निर्माण झालेलं आहे. जे पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. महाराष्ट्राच्या विदर्भाच्या उत्तरेला म्हणजे मध्य प्रदेशच्या काही भागात किंवा छत्तीसगडच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. सध्या उत्तर भारतातील WD हा कमजोर स्थितीत गेला आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये काल फारसं पावसाळी वातावरण तयार झालं नाही. मात्र रात्री काही प्रमाणात सोलापूर किंवा बीड, वाशिम, हिंगोली या भागात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली होती आणि थोडं विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या दिशेने पावसास अनुकूल ढग निर्माण झाले होते. आज 22 तारखेला GFS मॉडेलने महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज दिला आहे. 23 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम आहे. GFS मॉडेलने 24 तारखेला देखील मराठवाड्यात पावसाचा अंदाज दिला आहे. थोडा विदर्भात हलका पाऊस होईल. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 25 तारखेला देखील GFS मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. म्हणजे लगेचच पाऊस उघडेल असं दिसत नाही, तर पावसाचं वातावरण अधूनमधून तयार होत राहणार आहे. आपण बघतो 26 तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील आज मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. 23 तारखेला देखील स्कायमेटने मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे. स्कायमेटने मात्र 24 तारखेपासून पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. स्कायमेटचा अंदाज जर आपण घेतला तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग 4 मेलाच सरकणार आहेत. 5 मेला या ढगांच्या प्रमाणात वाढ होईल. तर स्कायमेटच्या अंदाजानुसार 6 मेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने जोरदार पावसाची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार देखील मराठवाडा विदर्भात आज उद्या पावसाची शक्यता आहे. 23 तारखेला हे वातावरण थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागात किंवा पूर्व विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. 24 तारखेला देखील मराठवाड्याचा पूर्व भाग, विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. 25 तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. 26 तारखेला स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाचं वातावरण मराठवाडा, विदर्भात तयार होऊ शकतं. 27ला उत्तर भारतात एक हलका WD असणार आहे. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. या दरम्यान महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता 28 तारखेला आहे. 28, 29ला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी राहण्याची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. उरलेला एप्रिल महिना हा साधारण पावसाचा असणार आहे. मेमधील पाऊस मान्सूनवर परिणाम करत नाही, मात्र मार्च एप्रिलमधील पाऊस हा मान्सूनवर परिणाम करतो आणि तसं मार्च एप्रिलमध्ये पावसाचं प्रमाण म्हणजे अवकाळी पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. म्हणजे 4 मेचं वातावरण बघितलं तर अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने बाष्पयुक्त ढग सरकण्यास सुरुवात होते आहे. 5 तारखेला म्हणजे 5 मेलाच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान बाष्प जे काही अरबी समुद्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होतं त्याची जी अनुकूल स्थिती आहे ती अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण 6 तारखेला जर बघितलं तर अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने जोरदार पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. याच दरम्यान केरळमध्ये किंवा कर्नाटकमध्ये देखील किंवा तामिळनाडूमध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे एकूणच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये अगदी 5-6 मेपासूनच मान्सूनच्या पुढच्या प्रवासासाठी आवश्यक असलेली अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये दोन्ही समुद्रांमध्ये कोणत्याही प्रकारचं बाष्प निर्माण होत नव्हतं आणि त्याला अल्निनोचा प्रभाव कारणीभूत होता. यावर्षी मात्र लानिना आणि अल्निनो दोघेही न्यूट्रल कंडिशनला असणार आहेत मे महिन्यामध्ये आणि त्यामुळे फार पावसाळी वातावरण तयार जर झालं नाही तरी देखील वादळी परिस्थिती निर्माण होण्यास हा काल महत्त्वाचा असणार आहे. अमरावती आणि नागपूर या दोन जिल्ह्यांच्या उत्तरेला रात्री थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसतंय. या मॉडेलनुसार आपण जर हवेचा दाब बघितला तर महाराष्ट्रामध्ये सध्या 1006 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब खाली येतोय आणि हे स्थानिक पाऊस किंवा कमी दाब निर्माण करण्याकरता अतिशय अनुकूल स्थिती आहे. अधूनमधून हा 1004 हेक्टापास्कलपर्यंत कमी होतोय. म्हणजे उष्णतामान जसं वाढेल तसा हवेचा दाब कमी होईल आणि या दोन्ही घटना जेव्हा घडतील तेव्हा महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती राहील. मात्र साधारण आपण बघतो की हे वातावरण 26-27 तारखेपर्यंत राहणार आहे.
28 तारखेपासून पावसाचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता दाखवली जाते अनेक मॉडेलमध्ये. या मॉडेलच्या माध्यमातून आपण धावता अंदाज घेणार आहोत. काल नागपूर आणि अमरावतीच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालं होतं. आज थोडं मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्याचा थोडा प्रभाव मध्य महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात असू शकतो. 23 तारखेला मात्र हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने अधिक असण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच फार मोठा प्रभाव असणार नाही. नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाळी वातावरण 23-24ला असण्याची शक्यता आहे. अगदी आपण 25 तारखेला बघितलं तर नांदेड म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होत राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस या दरम्यान होत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडलेला नाही. स्थानिक स्वरूपाचा कमी दाब जवळपास 1006 हेक्टापास्कलपर्यंत कमी होत असल्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी स्थिती किंवा ढगाळ वातावरण राहणार आहे. या पलीकडे फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. मात्र एकूणच आपण एप्रिलचा शेवट साधारण पावसाने होतोय असं बघतो. मात्र 1 मेपर्यंतचा आपला अंदाज आता सुरू झाला आहे. 1 मेला आपण भुवनेश्वर आणि हे साधारण ओरिसामध्ये पावसाळी परिस्थिती वाढताना बघतो. त्यामुळे उरलेला कालावधी पुढील 10 दिवसाचा फार पावसाळी असणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.